सांगलीच्या कोल्हापूर रस्त्यावर असणाऱ्या पैलवान ज्योतिराम दादा सावर्डेकर कुस्ती आखाड्यामध्ये रस्त्यावरील खोक्याचे पुनर्वसन करण्यास खेळाडू आणि पैलवान यांनी विरोध दर्शवला आहे. आज सर्व खेळाडूंनी अतिक्रमण कारवाई दरम्यान खोकी पुनर्वसनाला विरोध दर्शवत आंदोलनाचा इशारा दिला. सांगलीच्या कोल्हापूर रोडवर पैलवान ज्योतिराम दादा सावर्डेकर कुस्ती आखाडा आहे. या आखाड्यात खेळाडू मल्ल हे सराव करत असतात. खेळाडूंसाठी महत्त्वाचे असणाऱ्या या आखाड्यात रस्त्यावरील खोकी पुनर्वसन करण्याचा घाट खोकीधारकांच्या प्रतिनिधीकडून केला जात आहे. त्यामुळे या खोकी पुनर्वसनाला खेळाडूंनी विरोध दर्शवला आहे. खोक्यामध्ये अवैध व्यवसाय सुरू आहेत आणि अशी खोकी कुस्ती आखाड्यात आणल्यास तिथेही गैरप्रकार घडण्याची भीतीही खेळाडू आणि मल्लांनी व्यक्त केली.
मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे, सांगली. सध्या जो कोल्हापूर ते शास्त्री चौक ते अंकली या रस्त्याचं रुंदीकरण चालू आहे, त्यामध्ये आता भारत भीम ज्योतिरामदादा कुस्ती आखाड्याजवळ अतिक्रमण काढायचं काम चालू आहे. पण एक अतिक्रमण काढत असताना जी बाहेरची जी खोकी रोडवरची आहे ती आत आणण्याचा घाट जो आहे तो आम्ही सर्वांच्या वतीनं आयुक्त साहेबांना कळकळीची विनंती आहे की ही खोकी आत घेऊ नये. कारण का सांगलीच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असणारा भारत भीम ज्योतिरामदादा कुस्ती आखाडा, या आखाड्यावर अनेक पोरं दररोज प्रॅक्टिसला येतात, सराव करतात, जेणेकरून निर्व्यसनी सशक्त आणि बलवंत व्हावी म्हणून. त्यामुळं इथं बरीच पोरं यायला लागलेली आहेत आणि सांगलीला एक प्रकारचा एक सुसज्ज असा आखाडा ऊर्जित अवस्था आलेली आहे आखाड्याच्या माध्यमातून. ती आखाड्या गेल्या एक चार पाच वर्षामागे अशी परिस्थिती होती, इथं सगळा गांजाचा आणि सिगरेटचा आणि दारूच्या बाटल्याचा खच दिसायचा. परंतु इथं सगळ्यांनी या आमच्या सर्व एका नाही कुस्तीतल्या हितचिंतक असतील, पैलवान असतील, या सर्वांनी प्रयत्न करून हे सर्व बंद केलेलं आहे. बाहेर जी खोकी आहेत ती एक मटक्याची आहेत, गुटक्याची आहेत, वेगवेगळ्या अवैध धंद्याचे आहेत. आमचा तीव्र विरोध आहे सर्वांच्या वतीनं की ही खोकी आत जेणेकरून घाल घालता कामा नये. घातल्यास आम्ही सर्वांच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात येतोय. तरी आयुक्त साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, सांगलीमध्ये एक असा आमराईनंतर एक असा आखाडा आहे आणि या भागात जर तुम्ही एक ती दोन तीन किलोमीटर फिरला तर एकही असं क्षेत्र नाही जिथं आम्ही आता अशी इथे एक, एक चारशेच्या वरती झाडं लावलेले आहेत या ठिकाणी. ते आम्ही सो खर्चातनं कधीही महापालिकेला आम्ही त्रास दिलेला नाही, कारण का आमचा कोणताही वैयक्तिक यात स्वार्थ नाही. जे काय आहे ते चांगलं काही तर समाजासाठी करावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तो प्रयत्न आमचा जर असा हाणून पाडायचा प्रयत्न करत असतील किंवा आवाज दाबवायचा जर प्रयत्न करत असतील तर आयुक्त साहेबांना आमची सर्वांच्या वतीने कळकळीची विनंती आहे की एक मिनिट आमचा एकदा एक सर्वांचा विचार मत घेऊन हे जे घातलेला घाट आहे तो खोके आत घेण्याचा तो तुम्ही आहे का नाही रद्द करावा अशी सर्वांच्या वतीनं आम्ही विनंती करतो. यानंतर आमचे
माझं नाव निलेश जगदाळे, वार्ड क्रमांक अठरामध्ये राहतोय. जे आता आमच्या दोस्तांना आमच्या ज्योतिरामने जे बोललाय ते आहे ना, ते आयुक्त साहेबांनी पूर्णपणे पाठपुरावा करून विचार करावा.
आणि आम्ही जे आता इथं जे गांजाडी होतीत लोक, आम्ही हे महिना दोन तीन महिने आम्ही मोडून टाकलेलं आहे सगळं. त्यामुळे इथं लक्ष घालून डेव्हलप जेवढं होईल तेवढं आयुक्त साहेबांनी पण लक्ष घालावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आणि जे खोके आत यायला लागल्यात घ्यायला तिने जे डाव असलेला आहे तो हाणून पाडावं, एवढाच आमचा विचार आहे.